शब्दांची रत्ने, शब्दांची शस्त्रे यज्ञ करू, शब्दाचे आमच्या जीवाचे जीवन, शब्द घन वाटू लोका. जर जगद्गुरु संत तुकाराम महाराज 400 वर्षापूर्वी ज्ञानाचं किंवा तुमच्यातल्या कौशल्याचं महत्व सांगत असतील आणि आज आम्ही प्रत्येक जण सोशल मीडियाशी, समाज माध्यमाशी जोडलं गेलो. आज पासवर्ड टाकून जगायला लागलो. माझा जर मोबाईल कुणाकडे विसरला किंवा बायको जर माझा मोबाईल वाचणार असेल तर आम्ही दचकून उठायला लागलो. ही समाज माध्यमाची दहशत आमच्यामुळे निर्माण करू लागली. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज समाज माध्यम जशी आपल्यासाठी आणि समाजासाठी भाग म्हणून आम्ही ओळखायला लागलो, दुसऱ्या बाजूला हे समाज माध्यम पैसा मिळवून देण्याची सुद्धा साधन आहे. आम्ही जर आमच्या युट्यूबवर असेल, इंस्टाग्रामवर असेल किंवा फेसबुकवर असेल, आम्ही फक्त स्लाइड सरकवली, कुणी नाचून त्या ठिकाणी आपलं कला प्रदर्शित करतंय, तर कुणी अंग प्रदर्शन करतंय, कुणी चुकीच्या व्हिडिओ पोस्ट करतंय, या सगळ्यामध्ये आम्ही गुरफटलो. आम्ही कदाचित काही क्षण थांबलो, कारण आम्ही आमची जी वाट आहे, आमच्या विचाराची दिशा आहे, आम्ही कुठेतरी भरकटत चाललो. असा म्हणणारा सुद्धा एक वर्ग आहे. दुसरा वर्ग कोविडच्या काळापासून असेल किंवा त्याच्या अगोदरपासून असेल, ज्ञान देणारा वर्ग सुद्धा आहे, ज्ञान संपादित करणारा सुद्धा वर्ग आहे. इंटरनेटच्या आजच्या 5Gच्या जगामध्ये एका क्लिकवर आम्ही परदेशातल्या माणसाशी सुद्धा संपर्क करू शकतो. मी जर युट्यूबच्या माध्यमातून, जर फेसबुकच्या माध्यमातून आमच्या गावातले, तालुक्यातले, जिल्ह्यातले किंवा राज्यातले माणसं कनेक्ट करू शकतो, म्हणजे मला गल्लीतलं साधं एखादा कुत्रा सुद्धा विचारत नसेल, Social Media नं जोडली गेलेली आहे. याचा अर्थ आम्ही आभासी दुनियेमध्ये जगतोय आणि आभासी दुनियेतून आम्ही आमचं स्वतःच मूलभूत हक्क सुद्धा विसरलोय. असं म्हणून चालणार नाही. आम्हाला सोशल मीडियानं भरपूर काय दिलंय. जर एखादा पार्लमेंटमध्ये कायदा झाला तर तो काही क्षणात आमच्यापर्यंत पोहोचतो. हे सुद्धा सोशल मीडियाचं एक चांगलं माध्यम आहे. आम्हाला जर एखादी एक्झाम द्यायची असेल, एखादी परीक्षा द्यायची असेल तर आम्ही पुस्तकं वाचायला लागलो, पण आम्ही त्या सोशल मीडियावर ज्ञान गोळा करू पण लागलो. Social Media जेवढं आम्हाला ज्ञान मिळवून देतं, Social Media आम्हाला पैसे सुद्धा मिळवून देतं. पैसे मिळवून देत असताना आम्ही काय दिलं पाहिजे हे ज्यांना ते पैसे कमवतात आणि आम्हाला फक्त मनोरंजन करायचंय म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहतो. याकडे सुद्धा आम्ही समजून घेतलं पाहिजे. आमची नीतिमूल्य सोबत आहे. आम्ही सुरुवातीला सांगितलं, एक काहीतरी ज्ञान देण्यासारखं आहे, सकारात्मकतेकडे जाणारा, तिथं या समाज माध्यमांच्या नीतिमूल्यांचा आदर केला पाहिजे. दुसऱ्या बाजूला आम्ही आमची नीतिमूल्य एवढे खालच्या स्तराला घेऊन चाललोय. आमच्या लहान लहान मुलं आज घरामध्ये.
6 महिन्याचं बाळ सुद्धा मोबाईल हातात घेतल्याशिवाय आईकडून जेवत नाही. ही त्या सोशल मीडियाची सामाजिक दहशत सुद्धा आहे. आज आम्ही इथं बसलेली किंवा याच्या बाहेरची असणारी माणसं दर 2 मिनिटाला त्या सोशल मीडियामध्ये म्हणजे चुकीचं म्हणणारी किंवा चांगलं म्हणणारी सुद्धा 2 मिनिटाला काय अपडेट आली हे सुद्धा आम्ही पाहतोय. आमची नीतिमूल्य कशाशी जोडली गेलेली आहे? तर दुसऱ्या बाजूला त्या सोशल मीडियामध्ये, त्या समाज माध्यमांमध्ये आज चुकीच्याही काही व्हिडिओ येतात, त्यावेळेस मात्र आम्हाला विचार करायला लागतो की आज माझी लहान मुलगी ज्यावेळेस मोठी होईल, आमची जी लहान मुलं ज्यावेळेस मोठी होईल, इथून पुढच्या 10 वर्षामध्ये जग अजून कसं असेल. आज या सोशल मीडियाचा सकारात्मक वापर झाला पाहिजे असं म्हणत असताना चुकीचा वापर सुद्धा टाळला पाहिजे. जर आमची नीतिमूल्य आमच्या विचारांशी निगडीत असतील तर विचारांचा समाज माध्यमाच्या माध्यमातून कसं करता येईल हे सुद्धा पाहिलं पाहिजे. खरं तर आमची नीतिमूल्य सामाजिक, राजकीय, वैचारिक याच्या विभागली गेलीत का, की आमची नीतिमूल्य फक्त करण्यामध्ये विभागली गेली हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. बरेच जण चांगलं बोलले, बरेच जण चांगलं बोलतील, परंतु मला असं वाटतं आजच्या जगामध्ये आम्ही भारताचे नागरिक म्हणून, एक व्यक्ती म्हणून आम्ही काय केलं पाहिजे या माध्यमातून, या नजरेतून, त्या सोशल मीडियाकडे पाहत असताना आज उद्याचा समाज आम्हाला कसा घडवायचा आहे हे जर प्रत्येकाने ठरवण्याचा प्रयत्न केला तर सकारात्मक मूल्य चांगली असू शकतात, परंतु ज्यांना त्याच्यातून आपले कला कौशल्य व्यक्त करायचे ते आपली एक दिशा करू शकतात. पण तिसऱ्या बाजूला आम्हाला फक्त अशांतता निर्माण करायचे, सामाजिक एकत्रीकरण करायचे किंवा काही चुकीचं मांडायचं आहे, अशी काही समाज कंटक म्हणूयात त्याला थोडी साध्या भाषेमध्ये, ही सुद्धा अशी माणसं आहेत त्या सोशल मीडियाचा चांगला वाईट वापर करू शकतात. सगळं काही घेण्यासारखं आहे, सगळं काही देण्यासारखं आहे, फक्त आपण मांडायचं काय हे फक्त समजून घेतलं पाहिजे. विद्येच्या बाहेर आहे म्हणून या समाज माध्यम, या सोशल मीडियातून जग कनेक्ट करत असताना महात्मा फुलेंनी त्यांचा खंड सांगितलाय की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. आम्हाला या समाज माध्यमाच्या जगामध्ये, सोशल मीडियाच्या जगामध्ये आम्हाला काय मागायचंय, काय द्यायचंय आणि काय घ्यायचंय हे ज्यांना कळलं त्यांना त्यांची नीतिमूल्य कळली, त्यांना त्यांचे संस्कार कळले आणि त्यांना त्यांचे विचार सुद्धा कळावे, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.